माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या माध्यमातून शिक्षणासाठी नेहमीच मदतीचा हात पुढे केला जातो. या संधीचा फायदा विद्यार्थ्यांनी अभ्यास करून घेतला पाहिजे, असे मार्गदर्शन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांनी नवीन पनवेलमध्ये वह्या वाटपाच्या कार्यक्रमावेळी केले. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ हे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम राबवला जातो. त्याअंतर्गत नवीन पनवेलमधील श्री संत साईबाबा प्राथमिक विद्यालयात भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपच्या उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस चारुशीला घरत, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, तालुका सरचिटणीस यतीन पाटील, माजी नगरसेवक वृषाली वाघमारे, जितेंद्र वाघमारे, मयूर कदम, अक्षय सिंग यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ही आपली गोरगरीब गरजू मुलं आहेत, या सर्वांना शैक्षणिक साहित्य मिळालं पाहिजे, अशा प्रकारचा ध्यास माननीय रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आपण या मंडळातर्फे आपल्याला सगळ्यांना या वह्यांचं वाटप किंवा इतर शैक्षणिक साहित्य देण्याचं काम आज आपण सर्व लोक करत आहोत. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनी चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. आज आपण लहान आहात, गरीब आहेत, गरजू आहेत. आज हे सर्व रामशेठ ठाकूर साहेब का करतात? रामशेठ ठाकूर आपल्यासारखे जेव्हा होते ते सुद्धा गरिबीमध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि आज लाखो विद्यार्थ्यांना हे वह्या वाटप असू दे किंवा कोणाला उच्च शिक्षणासाठी बाहेर जायचं आहे, कुठची फी भरायची आहे, अशा लोकांना, विद्यार्थ्यांना सुद्धा ते मदतीचा हात पुढं करत असतात. आणि म्हणून या संधीचा फायदा अभ्यास करून आपण घेतला पाहिजे. या वह्यांच्या माध्यमातून लिखाण करून आपण चांगलं अक्षर, सुंदर अक्षर कसं येईल या दृष्टिकोनातनं आपण ते बघितलं पाहिजे.
हे आपले लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांनी चांगलं जाणलेलं आहे. आपल्या परिसरातील कोणताही विद्यार्थी शाळेपासून वंचित होऊ नये या दृष्टीनं ते सदैव सगळ्या शाळांमध्ये हा वही वाटपाचा, पूर्वी पुस्तक वाटप असायचं, युनिफॉर्म वाटप असायचं, पण आता युनिफॉर्म वाटप आपल्याला शासनाकडून मिळत असतं, म्हणून वह्या वगैरे सर्व आपल्याला रामशेठ ठाकूर साहेब सामाजिक मंडळ यांच्याकडून मिळत असतात. यामध्ये तुम्हाला एकच करायचं आहे, ज्या वह्या येतात त्यामध्ये एक वही तुम्हाला सुंदर शुद्ध लेखनासाठी ठेवायची आहे आणि ही शुद्ध लेखनासाठी ठेवलेली वही आपण जिल्हा सदस्य सन्माननीय अमितजी जाधव यांचं इथे हे झालेलं आहे, त्यांचं स्वागत. आणि ही शुद्ध लेखनाची वही असेल, त्यामध्ये रोज सगळ्यांनी 5 ओळी तरी शुद्ध लेखन काढायचं आहे. त्यामुळे तुमचं काना उकार शुद्ध लेखन सुंदर होईल.
शाळेच्या फांद्याच्या कटिंग वगैरे करायचं आहे महापालिकेच्या वतीने निश्चित ते एक पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये किंवा आठवड्यामध्ये करून घेतलं जाईल. तुम्ही काही शाळेसाठी प्रांगणात आणि प्रेमायसेसमध्ये काही कुंड्यांची व्यवस्था मागवली होती, ते मी ऑलरेडी KVKचे बरोबर बोलणी केलेले आहे. तुम्हाला कुठल्या पर्टिक्युलर जर झाडांची किंवा रोपटे असे जे पाहिजे असेल तर ती सांगा. एक 8 ते 10 दिवसामध्ये ही आम्ही तुम्हाला इथं पोच करून देतोय. आणि शाळेच्या मेंटेनन्स आणि निघाच्या बाबतीत आम्ही मयूर कदम आणि येथील माजी विद्यार्थी आहेत. मागच्या वेळी बाठिया शाळेचा देखील आम्ही विद्यार्थी मेळावा भरवला होता. आपले इथले स्थानिक लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर साहेब हे देखील याच शाळेचे विद्यार्थी आणि आम्ही सर्वांनी मिळून इथे एक माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित केला होता आणि भरघोस जेवढी शक्य झाली तेवढी निधी आम्ही त्या इमारतीच्या आपल्या शाळेसाठी दिली होती. ताबडतोब आम्ही आता सांगू शकत नाही, परंतु विद्यार्थ्यांचा मेळावा भरून जर एक पुढारपणे जर आपण जबाबदारी घेतली तर निश्चित आम्ही इथे खारीचा वाटा उचलू आणि काहींकडून मोठ्या प्रमाणात निधी कशी उपलब्ध करून देता येईल हे देखील आम्ही प्रयत्न करू, एवढं मी तुम्हाला आश्वासित करतो.